तुमचा पहिला प्रश्न आहे, शारदी देवी मंदिर कुठे स्थित आहे? A Kashi, B Puri, C Jajeshwar, D Srinagar. आणि याचे योग्य उत्तर आहे डी श्रीनगर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंचायती राज प्रणाली भारतात कोणत्या वर्षी लागू करण्यात आली? ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे बासष्ट, सी एकोणीसशे ब्याण्णव, डी दोन हजार. आणि याचे योग्य उत्तर आहे सी एकोणीसशे ब्याण्णव. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रपती निवास कसा ओळखला जातो? A Kings Palace, B Rashtrapati Bhavan, C Rajmahal, D Lal Qila. आणि याचे योग्य उत्तर आहे बी राष्ट्रपती भवन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, नांदी हे कोणत्या कलेचे एक प्रकार आहे? ए संगीत, बी नृत्य, सी रंगभूमी, डी साहित्य. आणि याचे योग्य उत्तर आहे सी रंगभूमी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराज यांनी दत्तक पद्धती कोणत्या राज्यात वापरली? A Maharashtra, B Rajasthan, C Uttar Pradesh, D Punjab. आणि याचे योग्य उत्तर आहे ए महाराष्ट्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C Subhashchandra Bose, D W C Banerjee. आणि याचे योग्य उत्तर आहे डी डब्ल्यू सी बनर्जी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, राजीव गांधी यांनी भारताचे पंतप्रधानपद कोणत्या वर्षी स्वीकारले? ए एकोणीसशे ब्याऐंशी, बी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, सी एकोणीसशे शहाऐंशी, डी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. आणि याचे योग्य उत्तर आहे बी एकोणीसशे चौऱ्याऐंशी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पंतप्रधानांनी जनधन योजना सुरू केली? A Indira Gandhi, B Atal Bihari Vajpayee, C Narendra Modi, D Rajiv Gandhi. आणि याचे योग्य उत्तर आहे सी नरेंद्र मोदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ब्रह्मसिंह नावाच्या लोकगीताची रचना कोणत्या राज्यात झाली? A Maharashtra, B Himachal Pradesh, C Karnataka, D Uttar Pradesh.
आणि याचे योग्य उत्तर आहे बी हिमाचल प्रदेश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दुनियेत सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी रशिया. आणि याचे योग्य उत्तर आहे ए भारत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात हम्पी स्थित आहे? A Karnataka, B Rajasthan, C Andhra Pradesh, D Uttar Pradesh. आणि याचे योग्य उत्तर आहे ए कर्नाटका. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय लोकशाहीची स्थापना कधी झाली? ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे बावन्न, डी एकोणीसशे साठ. आणि याचे योग्य उत्तर आहे बी एकोणीसशे पन्नास. तुमचा पुढचा प्रश्न आहे, टायम्यूर यांचा जन्म कोणत्या देशात झाला होता? ए भारत, बी रशिया, सी तुर्की, डी मंगोलिया. आणि याचे योग्य उत्तर आहे सी तुर्की. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचे रंग कोणते आहेत? ए लाल, पांढरा, निळा, बी केशरी, पांढरा, हिरवा, सी लाल, पांढरा, काळा, डी पांढरा, निळा, गुलाबी. आणि याचे योग्य उत्तर आहे बी केशरी, पांढरा, हिरवा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पहिल्या क्रिकेट वर्ल्ड कपचे विजेते कोण होते? A Bharat, B Australia, C West Indies, D England. आणि याचे योग्य उत्तर आहे सी वेस्ट इंडीज. तुमचा पुढचा प्रश्न आहे, उधारची किडनी हा शब्द कोणत्या पुस्तकाचा आहे? ए रात्र का कोटा, बी माझा देश, सी जीवन प्रवास, डी वाऱ्यावर उडणारी कागदांची नौका. आणि याचे योग्य उत्तर आहे डी वाऱ्यावर उडणारी कागदांची नौका. तुमचा पुढचा प्रश्न आहे, विज्ञानातील पाण्याच्या त्रिसूत्रीचा शोध कोणत्या वैज्ञानिकाने लावला? A Antoine Lavoisier, B Albert Einstein, C Alexander Fleming, D doctor Martin Luther King. आणि याचे योग्य उत्तर आहे ए अँटविन लेवॉय. तुमचा पुढचा प्रश्न आहे, समाजसुधारक राजा राम मोहन रॉय यांचे जन्मस्थान कोणते? A Bengal, B Punjab, C Uttar Pradesh, D Maharashtra.
आणि याचे योग्य उत्तर आहे एक बंगाल. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली? ए अठराशे पन्नास, बी अठराशे एकसष्ट, सी अठराशे सत्तर, डी अठराशे पंच्याऐंशी. आणि याचे योग्य उत्तर आहे बी अठराशे एकसष्ट.